पुण्यामधलं Porsche कार प्रकरण चांगलंच गाजलं. या प्रकरणात बड्या बिल्डर बापाच्या मुलानं बेदरकारपणे Porsche कार चालवून दोन इंजिनियर्सचा बळी घेतला. त्या अपघाताबाबत सरकारनं कठोर कायदेशीर कारवाई केली. या कारवाईचीच सविस्तर माहिती उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री devendra fadnavis यांनी विधानसभेत शुक्रवारी एका निवेदनाद्वारे दिली. पोलिसांच्या चुकांविषयी आणि त्यावर सरकारनं केलेल्या कठोर कायदेशीर कारवाईविषयी फडणवीस सविस्तरपणे बोलले. एकूणच या सगळ्या प्रकरणातली इनसाइड स्टोरी फडणवीस यांनी कशी सांगितली हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive.
निश्चितपणे गंभीर आहे. सदरू जी घटना आहे ही घटना 19/5/2024 रोजी साधारणपणे 2:30 वाजताच्या दरम्यान घडली आणि त्यानंतर हा जो विधी संघर्षित बालक आहे त्याला लोकांनी त्या ठिकाणी थोडी मारहाणही केली आणि त्यानंतर त्याला पोलीस स्टेशनला आणण्यात आलं. पोलीस स्टेशनला आणण्यात आल्यानंतर त्याच्यावर गुन्हा दाखल झाला. हे खरं आहे की पहिल्यांदा पोलिसांनी जो गुन्हा दाखल केला तो 304 अ चा होता, 304 ए चा होता. परंतु त्यानंतर वरिष्ठांनी व्हिजिट दिली आणि वरिष्ठांनी व्हिजिट दिल्यानंतर त्यांनी सांगितलं की 304 ए नाही, 304चाच गुन्हा या ठिकाणी दाखल केला पाहिजे. आणि म्हणून आपण जर बघितलं तर त्याच दिवशी केस डायरीमध्ये 304चा गुन्हा दाखल केला आणि ज्युवेनाईल जस्टिस बोर्डापुढे माझ्याजवळ ती ॲप्लिकेशन देखील आहे की या ॲप्लिकेशनमध्ये अतिशय स्पष्टपणे जी काही बाजू मांडण्यात आली आहे, विधी संघर्षित बालक नामे, नाम आपण वाचत नाही, जन्मदिनांक 14/9/2006.
फडणवीस म्हणतात, हा मुद्दा नक्कीच गंभीर आहे. ही घटना 19 मे 2024 ला रात्री 2:30च्या सुमारास घडली. त्यानंतर त्या मुलाला लोकांनी थोडी मारहाण केली. त्यानंतर त्याला पोलीस स्थानकात आणलं, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला. हे खरं आहे की पहिल्यांदा पोलिसांनी जो गुन्हा दाखल केला तो 304 अ होता, पण त्यानंतर वरिष्ठांची भेट दिली आणि त्यांनी सांगितलं की 304 अ नव्हे, 304चाच गुन्हा दाखल केला पाहिजे. त्यामुळे त्याच दिवशी केस डायरीमध्ये 304चा गुन्हा दाखल झाला.
जुव्हेनाईल जस्टिस बोर्डासमोर दाखल अर्जात स्पष्टपणे बाजू मांडण्यात आली. संबंधित मुलाच्या गुन्ह्यात सहभाग असल्याचं निष्पन्न झालं असून त्यानं निर्घृणपणे सदरचं कृत्य केलंय. त्याची जन्मतारीख 14 सप्टेंबर 2006 असून त्याचं वय 17 वर्ष 8 महिने इतकं झालंय. त्याच्या वयाचा विचार करता त्याला प्रौढ समजून ते न्यायालयाकडे वर्ग करावे अशी विनंती आहे, असं पोलिसांनी त्या अर्जात म्हटलंय, अशी माहिती devendra fadnavisanनी सभागृहात दिली. निर्भयाच्या घटनेनंतर 17 वर्षाच्या वरचे जे आहेत आणि थंड डोक्याने त्यांनी एखादं कृत्य केल्याचं लक्षात आलं तर त्यांना प्रौढ मानता येतं याबाबतची तरतूद आहे. त्यानुसारच ही मागणी करण्यात आली होती. त्या बोर्डाच्या सदस्यांनी तो अर्ज दाखल करून घेतला. त्यानंतर त्याला काय शिक्षा दिल्या हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्यानंतर लगेच पोलिसांनी त्यावर अपील दाखल केली. न्यायालयानं पोलिसांना सांगितलं की तुम्हाला रिव्ह्यूचा अधिकार आहे, त्यासाठी आम्ही बोर्डाकडे याचिका दाखल केली. तेव्हा त्यांनी आपला जुना निर्णय बदलला आणि आरोपीला कोठडी दिली. आरोपीच्या रक्ताचा नमुना घेतला होता. जेव्हा त्या नमुन्यामध्ये अल्कोहोल नसल्याचं लक्षात आलं तेव्हा पोलिसांना त्यात काहीतरी गडबड असल्याचं दिसलं. तेव्हा पोलिसांनी तात्काळ त्याचा डीएनए, त्याच्या वडिलांचा डीएनए आणि रक्ताच्या नमुन्याचा डीएनए तपासला. तो मॅच होत नसल्याचं समोर आलं. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत संबंधित डॉक्टरांना अटक केली. त्यात एकानं 3 लाख रुपये घेऊन नमुना बदलल्याचं कबूल केलं. त्यानंतर पोलिसांनी ताबडतोब कारवाई केली. ही सगळी माहिती devendra fadnavis यांनी सभागृहात दिली. devendra fadnavis पुढे म्हणतात, पहिलं आरोपपत्र दाखल करण्यात आलं, क्रॅश इम्पॅक्ट अनालिसिस करण्यात आलं. मुलांना जेव्हा ब्रेक मारला तेव्हा लॉक झालेला वेग 110 किलोमीटर प्रति तास एवढा आहे. त्यामुळे अत्यंत वेगानं तो कार चालवत होता. त्याच्या घरापासूनचं CCTV footage जप्त करण्यात आलंय. तो आधी ज्या बारमध्ये बसला तिथे दारू प्यायला, त्याचं CCTV footage जप्त करण्यात आलंय. दुसऱ्या बारमध्ये जिथं बसला त्याचं CCTV footage जप्त झालंय. त्यामुळे पुराव्यांमध्ये कोठेही कमतरता नाही. त्यांच्या वडिलांवरही कारवाई करण्यात आली आहे. वडिलांना मुलगा प्रौढ नसताना त्याला गाडी चालवायला देणं या गुन्ह्यासाठी त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. बार चालकांवरही कारवाई झाली आहे. त्यांच्या आजोबांनी त्यांच्या ड्रायव्हरला हा गुन्हा अंगावर घेण्याची गळ घातली, पण पोलिसांनी ड्रायव्हरचं ऐकलं नाही. त्या आजोबांनी ड्रायव्हरला एक दिवस घरात कोंडूनही ठेवलं, पण त्यानं काहीच त्यांचं ऐकलं नाही. वडील आणि आजोबांवर अपहरणाचा गुन्हा दाखल आहे, ते अजूनही अटकेत आहेत. पोलिसांची पहिली चूक ही आहे की जेव्हा त्याला रात्री 3 वाजता पोलीस स्थानकात आणलं तेव्हा त्याला लगेच वैद्यकीय चाचणीसाठी पाठवायला हवं होतं.
पण त्यांनी सकाळी 8:30ला पाठवलं. दुसरा असा गुन्हा घडला की साधारणपणे अपघात प्रकरणात 304 अ लावतात, पण त्यावेळी त्यांनी वरिष्ठांना आधी कळवायला हवं होतं, पण ते त्यांनी केलं नाही. वरिष्ठांनी तो 304 करायला लावला, त्यामुळे ड्युटी व्यवस्थित केली नाही यासाठी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित केलंय. पुण्याच्या परिसरात 70 पब्सवर कारवाई करण्यात आली आहे. ज्यांनी परवान्याच्या अटी शर्थींचं उल्लंघन केलंय अशा 70 पब्सचे परवाने रद्द करण्यात आलेत. ज्यांचे परवाने आहेत तिथे कॅमेरे लावले आहेत, ज्यातून त्यांना किती वाजता पब बंद केला, गिरायकांना दारू देताना त्यांचं वय तपासलं आहे की नाही या बाबी तपासल्या जात आहेत. प्रवेश देतानाही गिरायकाच्या वयाचा दाखला तपासण्याचे निर्देश देण्यात आलेत. जर उद्या वय न तपासता प्रवेश दिला तर परवाना रद्द करणे, फौजदारी गुन्हा दाखल करणे अशा उपाययोजना देखील करण्यात आल्या आहेत. एकूणच devendra fadnavis यांनी pune Porsche car प्रकरणातली सगळी इनसाइड स्टोरीज आज सभागृहात सांगून टाकली. हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. आमच्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा आणि BAKHARLiveला सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर फॉलो जरूर करा. धन्यवाद.